तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. गुड मॉर्निंग आत्ता झाली 10 वाजता, कारण की आज पिऊला पण सुट्टी, मला पण सुट्टी आहे, सॅटर्डे. त्यामुळे आज नाश्त्याचा काहीतरी नवीन प्लॅन बनवला आहे आम्ही. तर आमचा बाबू झोपला आहे अजून, त्याची अजून सकाळ नाही झाली. तर आम्ही आता piyu आणि मी काहीतरी नवीन नाश्त्याचा प्लॅन बनवला आहे. तर आता दाखवतो तुम्हाला काय प्लॅन आहे. तर आम्ही आज बनवणार आहे टोस्ट सँडविच. हे बघा, त्यासाठी मिरच्या, कांदे आणि उकडलेले बटाटे घेतले. आज काहीतरी नवीन नाश्ता बनवू म्हणलं. चला, तर आता आम्ही piyu नाश्ता जेवणारच तू? हा piyu, piyu बघा, piyu पण रेडी लगेच. तर आम्ही आता त्या बटाट्याची मस्तपैकी अशी भाजी बनवून घेणार आहे, हळद, जिरं, मोहरी वगैरे टाकून. हे बघा, हे टोस्ट सँडविचचं पॅन पण आहे. आता आम्ही बनवणार आहे टोस्ट सँडविच. आधी आम्ही भाजी बनवून घेतो. आता सँडविचला लागणार हे बघा.
तर किती पटापट होईल.
मम्मी चल.
जायचंय खाली मंदिरामध्ये.
बाबू, आपली सँडविचची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, आता आम्ही बनवायला घेतो सँडविच. तर बघा, हे बघा, सुट्टीचा एन्जॉय बोलत ऐसा.
हे बघा, काय
काय बघा, ते काय फेस वॉश, पण आंघोळ तर झाली तुझी आता.
हा इथे लावतो. आता आपण याला क्लीन केलं. आता तुम्हाला गरज आहे, चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा.
Thank you, ball thank you.
Thank you.
साईडला घेतले आम्ही टमॅटो सॉस, किंवा तुम्ही हिरवी मिरची पण लावू शकता. आणि एका साईडला घेतले मेयोनीज. हे बघा, नाही लावलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लावू शकता. आता आम्ही घेतले याच्यात बटाट्याची भाजी. याच्यात टोस्ट सँडविच रेडी झालेले आहेत. हे बघा, तर बघूया त्याची टेस्ट कशी लागते. piyu चले.